Bhadgaon तालुक्यातील कजगाव येथे ऋषी नाश्ता सेंटर व मित्रपरिवारातर्फे वणीगड पाटणादेवी येथून पायी ज्योत घेऊन येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांसाठी विनामूल्य चहा, नाश्ता, बिस्किट, पाणी यांची व्यवस्था केली गेली. 5 वर्षांपासून मित्रपरिवार ही व्यवस्था करीत आहे. आज दिनांक 21 सप्टेंबर 2025 रोजी रात्रभर पायी जाणाऱ्या येणाऱ्या भाविकांसाठी ही सेवा मोफत सुरू आहे. रात्री 9 वाजता याबाबतची अधिकची माहिती देण्यात आली. तसेच उमेश डीजे यांचे डीजेद्वारे विनामूल्य भक्तिमय देवीच्या गाण्यांद्वारे जागर केला जात आहे. यावेळी प्रकाश सोनार, पप्पू बोरसे, हर्षल महाजन, मुन्ना राजपूत, नरेश पाटील, निलेश सोनवणे, भगवान भोई, अमोल सोनार, ईश्वर बोरसे, बंटी चौधरी, अनिस मन्यार यांचेसह असंख्य तरुण कार्यकर्ते, भाविक यावेळी उपस्थित असतात.
नमस्कार, माझं नाव प्रकाश रामदास सोनार. माझे आणि माझे मित्र परिवार पप्पू बोरसे आणि मुन्ना राजपूत ते आणि मुन्ना छोटा मुन्ना राजपूत, आम्ही वणीगड तर पाटणादेवी ते तिथून पायी यात्रा ज्योत घेणारे येथील भाविक, त्यांना आपण चहा पाणी वगैरे सगळी सुविधा आपल्याकडे ठेवलेली आहे. नेहमी अजून 5 वर्षापासून चालणार आहे आणि अजून पुढे चालणार आहे. नमस्कार.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.